achalpur तालुक्यातील वडनेर भुजंग येथे गेल्या सहा वर्षापासून महसूल विभागात तलाठी म्हणून कार्यरत असलेल्या प्रीती काळपांडे यांची नुकतीच वरुड येथे बदली करण्यात आली आहे. मात्र त्यांच्या बदलीविरोधात स्थानिक नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून त्यांनी तहसील कार्यालयात निवेदन सादर करून बदली रद्द करण्याची मागणी केली आहे. वडनेर भुजंग येथील नागरिकांचे म्हणणे आहे की प्रीती काळपांडे यांनी आपल्या कार्यकाळात उत्कृष्ट कामगिरी केली आहे. त्यांच्या कार्यक्षमतेमुळे गावातील महसूल विषयक कामे सुलभ झाली होती. त्यांच्या बदलीमुळे गावकऱ्यांना अडचणींना सामोरे जावे लागू शकते अशी भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. यामुळे मोठ्या संख्येने ग्रामस्थ तहसील कार्यालयात दाखल झाले आणि त्यांनी आपली मागणी निवेदनाद्वारे मांडली.
त्या मॅडमची बदली थांबल्याच गेली पाहिजे अशी आमची सगळी गावकऱ्यांची इच्छा आहे. कारण की असा अधिकारी आजपर्यंत आला नाही आणि येणार पण नाही. विशेष म्हणजे हेच कामं नाही तर बाकीचे रस्त्याचे कामं आहे, कोणाच्या गावातल्या अडचणी आहे, रस्त्याची अडचण आहे. काही शेतकऱ्यांना आता आमच्या गावात रस्त्याचे प्रॉब्लेम असतो, रस्त्याचे सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिले. तहसीलपर्यंत त्यांना इथं आणून सगळे साहेबासोबत बोलणं करून दिलं. असे बरेचसे कामं त्या मॅडमने आमच्या इथं केलेले आहेत.
बरेच काही गोष्टी आहे मॅडमबद्दल. प्रत्येक व्यक्ती प्रत्येक व्यक्तीबद्दल सहानुभूती आणि कार्य करायची पद्धत वेगळी आहे मॅडमची. आता तुम्ही लोक आता तुम्ही हे लोक मागे पाहू शकता, मॅडमसाठी भरपूर लोक आलेले आहेत.
सामान्यतः शासकीय कर्मचाऱ्यांविरुद्ध तक्रारींसाठी नागरिक कार्यालयात येतात, परंतु येथील प्रकरणात उलट चित्र दिसून आले. नागरिकांनी प्रीती काळपांडे यांच्या कार्याची प्रशंसा करत त्यांची बदली रद्द करण्याची मागणी केली आहे. याबाबत तहसील कार्यालयाकडून कोणता निर्णय घेतला जाईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.